गुजरातमधील पोयचा येथे निळकंठ धाम, अतिशय सुंदर स्थान. नर्मदा मैयाच्या परिक्रमाच्या निमित्ताने आमचा कालचा इथे मुक्काम होता. अतिशय सुंदर असं हे स्थान. बघा, इथे तुम्ही बघू शकता नारायण अ, स्वामींचं इथे मंदिर आहे आणि इथे हत्ती आत्ता दिस दिसतोय तुम्हाला. दर्शनासाठी हा हत्ती इथे घेऊन येतात. राहण्याची अतिशय उत्तम सोय, खाण्याची सोय आणि जवळपास पंधरा वर्षापासून अ, इथे हे स्थान आहे, इथे हे तयार झालेलं आहे आणि आवर्जून यावं असं हे स्थान आहे. मला वाटतं सगळ्या सोयी त्यांनी इथे दिलेल्या आहेत. उत्तम राहण्याची व्यवस्था, पूर्ण स्वच्छता, पूर्ण परिसर. आणि इथे आम्ही आत्ता राहतोय ते आहे तीर्थालयम. तर खूप सा छान आणि असं राहण्याचे आतलेचे पण जे अ, एक एक बाजू आहेत तिथे त्यांनी वृंदावनम, अयोध्या अशी नावं दिलेली आहेत. तर खूप सुंदर असं हे स्थान आहे. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. तर नक्की आवर्जून कोणी आले गुजरातमध्ये नक्की पोयचा निळकंठ धाम इथे अगदी नक्की या आणि खूप छान अनुभव घ्या या स्थानाचा. मंदिरात आम्ही जाणार आहे, अजून आम्ही गेलेलो नाही आहे. आवरून आम्ही मंदिराच्या तिकडे पण जाणार आहोत. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायण. निळकंठ धाम बघा, इथे इतके सुंदर हा परिसर. मंदिरात फरशीवर जेवणाची व्यवस्था अतिशय उत्तम आणि ह्या ठिकाणी आत जाण्यासाठी हा एंट्रन्स आहे. सकाळची छान सुंदर वेळ बघू शकता तुम्ही, खूपच बघण्यासारखं असं हे स्थान आहे निळकंठ धाम.
मी मा- त्यांचं लग्न झालं होतं त्यांचं. लग्नाच्या आधी आम्ही इथे राहायचो सिंहगडमध्ये, म्हणजे आनंदनगर
सकाळी सकाळी छान मंत्रांनी सुरुवात आहे.
आम्ही त्या जिममध्ये मी जायचे, त्या जिम होती. आणि मग ते आम्ही म्हणजे खूप वर्ष जिममध्ये वगैरे हे केलं, रेग्युलर वर्कआउट वगैरे. आणि नंतर लग्न झाल्यानंतर मग बंद झालं. आणि मग लग्न झाल्यानंतर
ओम श्री विष्णवे प्रभू विष्णू, ओम श्री विष्णवे, ओम श्री विष्णवे प्रभू विष्णू.
तिथे ओळख झाली. तुम्ही कधी जिममध्ये जाऊन यायचे का?
नीलकंठ प्रसादम इकडे ह्या इथे तुम्हाला वीस तीस रुपयापासून खाण्याचे पदार्थ उपलब्ध आहेत. आणि आता आम्ही चाललो आहे मंदिराच्या दिशेने.
खूप सुंदर अशा मूर्त्या इथे आहेत. आवर्जून यावं असं हे स्थळ आहे. अतिशय पूर्ण स्वच्छता, अगदी तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण स्वच्छता आहे, कुठेही कचरा नाहीये. शंकर देवांची छान इथे मूर्ती आहे. पंधरा वर्षापासून हे स्थान आहे आणि फारच सुंदर स्थान आहे.
आपण बघतोय निळकंठ धाम येथील अतिशय सुंदर असं शिव मंदिर. ही सुंदर हे मंदिर आपल्या भारतामध्ये बडोदा येथे आहे.
निळकंठ वर्णी इथे लिहिलेलं आहे. पोयचा
खरोखरी खूपच सुंदर असं हे मंदिर आहे.
खूप विचारपूर्वक इथे सगळं, मला असं वाटतं सगळी मांडणी.
त्याच्यामध्ये आपण बघत आहोत की खूप छान पद्धतीने सगळं याचं
इथे वेगवेगळे दुकाने आहेत या साईडने. अन्नकूट प्रसादम, पूजा भंडार,
मोर, हंस, खूप खूप छान असं प्रसन्नमय वातावरण इथे आहे.
ब्रह्मदेवांचं इथे मंदिर आहे.
आधी दर्शन महत्वाचं आहे.
हो, फारच सुंदर आणि विचारपूर्वक इथे सगळं आतलं इंटेरियर फार सुंदर आहे.
तिथे काढूयात एक व्हिडिओ, एकीचा तिथे काढूयात.
आधी मंदिराचं दर्शन आम्ही घ्यायला जातोय आणि नंतर वेळ मिळाला तर मी नक्की आवर्जून इथलं मी अजून शूटिंग करण्याचा प्रयत्न करते. पण आवर्जून ह्या स्थळाला भेट द्या. कोणी आले गुजरातमध्ये तर नक्की ह्या ठिकाणी तुम्ही भेट द्या आणि फार सुंदर असं हे ठिकाण आहे. <clears throat> आवर्जून इथे राहण्याची व्यवस्था उत्तम आहे. आठशे पन्नास रुपयामध्ये जवळपास तीन बेडची रूम तुम्हाला ए सी उपलब्ध होते चोवीस तासाचे आणि खूप सुंदर. <clears throat> बारीक बारीक गोष्टी पण इतक्या सुंदर आहेत इथे. दर्शन झालं. हा इथे एंट्रन्स आहे, आम्ही आता चाललोय. सहजानंद द्वार इथे लिहिलेलं आहे, नीलकंठ द्वार इथे लिहिलंय. संहिता पाठ मंदिर, आपला नॅशनल फ्लॅग, भारत माता की जय. वा, फार सुंदर असं हे <clears throat> मूर्ती. मारुती यज्ञ मंदिर तिकडे कोपऱ्यात लिहिलेलं आहे. घनश्याम द्वार. वा वा वा, अतिशय सुंदर. मला असं वाटतं इथलं प्रत्येक गोष्ट अगदी विचारपूर्वक इथे केलेली आहे तयार. अखंड धून मंदिर पण इथे आहे. <clears throat> बघू शकता तुम्ही, अगदी आवर्जून सगळ्यांनी इथे वेळ काढून या. मला होईल तेवढं मी इथे <clears throat> माझ्या कॅमेरामध्ये <clears throat> catch करण्याचा प्रयत्न करतेय.
इशिता, चला.
प्रवेश इथून होतोय. खूपच अतिशय सुंदर विलोभनीय असं हे मला वाटतं दृश्य आणि फारच छान इथे बघा, फार सुंदर सगळीकडे वातावरण आहे, मंत्र सुरू आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो <clears throat> ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. इथे गौमुख स्नान प्रवेश असं लिहिलेलं आहे. नर्मदा मैयाच्या काठावर हे स्थळ आहे. इकडनं तुम्ही बघू शकता ह्या साईडने जाऊन. <clears throat> मैयाने परत इथे दर्शन दिलेलं आहे सकाळी सकाळी. फारच सुंदर हे स्थान आहे. इथे बोटी दिसतायत लागलेल्या. या साईडने तुम्ही स्नानासाठी जाऊ शकता. आवर्जून जो जो नर्मदा परिक्रमाला येईल तर निळकंठ धामला तुम्ही आवर्जून या. <clears throat> बघा हे सुंदर सरोवर.
दर्शन फारच सुंदर.
काय ते पण सांगते.
एकशे आठ इथे
कृष्ण स्वरूप शालिग्राम भगवान, राम स्वरूप शालिग्राम.
रामस्वरूप. हा, हे रामांचे विविध अवतार, श्री विष्णूंचे विविध अवतार, एकशे आठ विविध अवतारांचे हे इथे बाजूने मंदिर आहेत. मीनाताईंमुळे आमचं इथे दर्शनाचा लाभ आला आम्हाला. मीनाताईंचे खूप आभार. कोणाचं हे मंदिर?
नीलकंठ म्हणजे विष्णू.
श्री विष्णूंचं हे इथे आत आहे.
किती कमी वेळ आहे, त्याच्यासाठी जास्त वेळ पाहिजे.
खूपच सुंदर हे नीलकंठ धाम आहे. म्हणजे डोळ्याची पारणं फेडणारे असं हे फार सुंदर श्री विष्णूंची शेषशाही अवतारातली इथे मूर्ती आहे. ओम श्री विष्णवे प्रभविष्णवे, ओम श्री विष्णवे प्रभविष्णवे, ओम श्री विष्णवे प्रभविष्णवे, ओम श्री दत्तगुरूंचं इथे तुम्हाला दर्शन घडेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. फार सुंदर इथे प्रत्येक गोष्ट अगदी विचारपूर्वक केलेली आहे. खूप सुंदर. नक्की तुम्ही आवर्जून ह्या स्थानांना भेटी द्या.
तुमच्याकडे फोन आहे? फोन आहे का? फोन आहे आमचा एक व्हिडिओ काढला. ए असाच का तिच्या मागून ए
ओम गम गणपते नमो ओम गम गणपते. या साईडला इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे.
हा आहे ना
नर्मदेश्वर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. दक्षिण काशी इथे गुजरातमध्ये मला असं वाटतं.
काय सुंदर मंदिर. श्री विष्णूंचे विविध अवतार इथे अशी ही मंदिरं आहेत. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानर श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं श्रीरामदूतं.
वा. विष्णवे प्रभू विष्णू विष्णू. इथनं पाय निघत नाहीये, पण असं हे सुंदर ठिकाण आहे. इथे आरती सुरू आहे आता. आवर्जून मी येणारच आहे परत इथे या ठिकाणी. फार छान हे स्थान आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, नमः शिवाय. श्री विष्णूंचे विविध रूप आणि इथे आहे कल्की स्वरूप, भगवान विष्णूंचा अवतार. हा आहे कल्की अवतार. सगळे मंदिर मला आत्ता घेता येत नाहीये. ओम विष्णवे प्रभू विष्णू, ओम विष्णवे प्रभू विष्णू, ओम विष्णवे प्रभू. वेळ कमी असल्यामुळे मला इथे सगळं तुम्हाला मंदिरांचं शूटिंग मला घेता आलेलं नाहीये, पण नक्की मी इथे वेळ काढून येणार आहे. इथे अखंड धून मंदिर आहे श्री स्वामीनारायणांचे. जय स्वामीनारायण, जय स्वामीनारायण, जय स्वामी.
त्यांनी खूप वेळेस बघितलेलं आहे ना.
हम्म. गुरुकुल इथे आहे, म्हणजे इथे <clears throat> गुरुकुलामध्ये मुलं शिक्षण घेतात. <clears throat> खूप छान मला असं वाटतं. हे स्वामीनारायणचं प्रत्येक मंदिर खूप सुंदर आहे. श्री विष्णूंचे विविध अवतार आणि ही संकल्पना ज्यांनी ही मांडलेली आहे फारच सुंदर आहे. त्याप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता की प्रत्यक्षामध्ये इथे छान सगळं काम केलेलं आहे. आणि पंधरा वर्षापासून ही तयार झालेलं आहे हे सुंदर ठिकाण आणि मला त्याचा आज मला माहिती झाली इतकं हे सुंदर नीलकंठधाम, श्रीकृष्णांची विविध सुंदर रूपं.
तिथे पण जिथे नाही का मी निघाल्यावर का बस थांबा. त्या काउंटरला नाही, आम्ही येतोय, आमच्या बॅगा तिथे आहेत. हो हो या. आम्ही येतोच एक बरोबर दहा मिनिटात आलो. काका आपल्या बॅगा आपल्या गाडीत जातील, आम्ही येतो.
नीलकंठ प्रसादम इथे तुम्हाला विविध खाण्याचे पदार्थ अवेलेबल असतात. सकाळी सात पासनं हे सगळं अवेलेबल आहे आणि इथे विविध प्रकारचे इथे तुम्ही स्टॉल्स आहेत. आईस्क्रीमपासून फ्लेवर्ड मिल्क, नाश्त्याचे विविध पदार्थ आणि खूप रिझनेबल प्राईजमध्ये हे सगळं अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता इथे अगदी वीस आणि तीस रुपयापासून इथे सगळं अवेलेबल आहे आणि अगदी फ्रेश क्वालिटी असं इथे आहे.
भाकारी काय क्या है भाकारी?
भाकरी भाकरी बघा इथे ह्या टाईप अशी ही भाकरी मिळते आणि खूप छान आहे.